शांततेच्या काळात आपण जेवढा जास्त घाम गाळतो तेवढं युद्धाच्या काळात आपल्याला कमी रक्त सांडावं लागतं. ही म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल, पण मला ही म्हण आत्ताच आठवते. त्याचं मागचं कारण म्हणजे मराठी मीडियात कुठंच दिसत नसलेली एक महत्त्वाची बातमी. काय आहे ही बातमी? तर भारतात येत्या काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये गेल्या अनेक दशकांमध्ये झाला नसेल एवढा मोठा भूकंप होऊ शकतो. हे म्हणजे तुम्हाला भीती दाखवण्यासाठी किंवा काहीतरी सेन्सेशन निर्माण करण्यासाठी किंवा व्ह्यूज मिळवण्यासाठी मी असला काही व्हिडिओ बनवतोय असा अजिबात नाही आहे. तर या गोष्टींबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय. मी असं का म्हणतोय तर मराठी मीडियामध्ये हा मुद्दा अक्षरशः दिसत नाही आहे. पण जगभरातले सिस्मॉलॉजिस्ट म्हणजे भूगर्भातल्या हालचालींबद्दल म्हणजे भूकंपांबद्दल, ज्वालामुखीबद्दल जे लोक अभ्यास करतात त्यांना सिस्मॉलॉजिस्ट म्हणतात. हे सगळे सिस्मॉलॉजिस्ट या मुद्द्यावर काही ना काही बोलतायत आणि मोठ्या प्रमाणावर यावर खल सुरू आहे आणि जगभरातला सगळा मीडिया हा मुद्दा कव्हर करतोय. त्यांची याबद्दलची आर्टिकल तुम्हाला ढिगानं सापडतील, ती मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यामुळं मी काहीतरी हवेत बोलतोय असं नाही आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा भूकंप भारतात नेमका कुठं होणार आहे, तो भूकंप किती मोठा असेल, या भूकंपामुळं किती नुकसान होऊ शकतं, हा भूकंप नेमका कशामुळं होणार आहे, या भूकंपातून आपल्याला कमीत कमी तोटा व्हावा यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी म्यानमारमध्ये एक मोठा भूकंप झाला, म्हणजे 7.7 रिश्टर स्केल एवढी त्या भूकंपाची तीव्रता होती. या भूकंपामुळं म्यानमारमध्ये जवळपास 5000 लोकांचा मृत्यू झाला. ही माहिती आता तिथल्या सरकारनं दिली, पण जगभरातल्या तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की म्यानमारमध्ये सध्या सैन्याची सत्ता आहे, त्यामुळं म्यानमार आर्मी मृतांची खरी आकडेवारी लपवते. अनेक तज्ज्ञांच्या आकडेवारीनुसार म्यानमारमध्ये कमीत कमी 10,000 लोकांचा मृत्यू झालेला असू शकतो. आणि या भूकंपानंतर एकच चर्चा सुरू झाली, ती चर्चा म्हणजे great himalayan earthquake ची, म्हणजे Himalaya त होणाऱ्या महाभूकंपाची. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या भूकंपाला महाभूकंप का म्हणतात, तर हा भूकंप जवळपास 100 वर्षांमधून एकदा होतो, पण तो भूकंप या भागातला 100 वर्षांमधला सर्वात मोठा भूकंप असतो. म्हणजे हा भूकंप 8 ते 8.5 किंवा त्यापेक्षा जास्त रिश्टर स्केलचा असतो आणि गेल्या 70 ते 75 वर्षांमध्ये हा भूकंप झालेला नाहीये. त्यामुळे येत्या काही काळामध्ये हा भूकंप होणार एवढं निश्चित आहे.
त्याबद्दल the economic टाइम्सनं हे आर्टिकल लिहिलंय, ते बघा. The great Himalayan earthquake, the matter of when not if. म्हणजे Himalaya तला महाभूकंप होणार आहे. आता मुद्दा हा नाही आहे की हा भूकंप होणार की नाही, मुद्दा हा आहे की तो कधी होणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पत्रकारांना आणि सिस्मॉलॉजिस्टला एवढी खात्री काय आहे? अशी काय गोष्ट आहे की ज्यामुळं 100 वर्षातून एकदा हा भूकंप होतोच होतो? तर ते मी तुम्हाला जास्त खोलात न जाता अगदी सोप्या भाषेत सांगतो. पृथ्वी ही वेगवेगळ्या प्लेट्समुळं बनलेली आहे. म्हणजे युरेशियन प्लेट आहे, नॉर्थ अमेरिकन प्लेट आहे, साऊथ अमेरिकन प्लेट आहे. या सगळ्या प्लेट्समध्ये पृथ्वी विभागलेली आहे. त्यामध्ये सगळ्या दृष्टीनं आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या असलेल्या दोन प्लेट्स आहेत, ती म्हणजे Indian plate आहे आणि Tibetan plate आहे. या महत्त्वाच्या प्लेट्स काय आहेत? तर यातली जी Indian plate आहे त्यावर भारत आहे आणि तिबेटियन प्लेटवर चायना. आता जी Indian plate आहे ती तिबेटियन प्लेटच्या खाली सरकते. किती सरकते ही प्लेट? तर दर 100 वर्षात जवळपास 2 मीटर एवढी सरकते. आता जेव्हा Indian plate ही तिबेटियन प्लेटच्या खाली सरकत असते तेव्हा त्यामध्ये घर्षण होतं आणि या घर्षणातून जे प्रेशर तयार होतं त्यातून एक मोठा भूकंप होतो आणि या भूकंपाला Himalaya तला महाभूकंप म्हणतात. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार हे प्रेशर आता तयार झालंय, त्यामुळे येत्या काही काळात हा भूकंप होऊ शकतो. आता हा भूकंप होणार आहे हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. मग आता प्रश्न पडला असेल की हा भूकंप नेमका कुठं होणार आहे? की तो फक्त भारतातच होणार आहे की इतर देशात सुद्धा होणार आहे? जर इतर देशात होणार असेल तर कोणत्या कोणत्या देशात होणार आहे आणि भारतात कोणकोणत्या प्रदेशात हा भूकंप होऊ शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हा Himalaya त होणारा महाभूकंप भारतासोबत चीन आणि जपान या दोन देशांमध्ये होणार आहे. चीनचा जो शहरीकरण झालेला भाग आहे, जिथं चीनची सर्वाधिक लोकसंख्या राहते त्या भागात हा भूकंप होणार आहे. तिथंच या भूकंपाचा सर्वाधिक धोका आहे. त्यामुळं चीनमधली लाखो लोकं या भूकंपात मारली जाऊ शकतात. यासोबतच जपानच्या पॅसिफिक महासागराला लागून असलेला जो प्रदेश आहे त्या प्रदेशात हा भूकंप होऊ शकतो. या भूकंपानंतर जपानमध्ये मोठी सुनामी येऊ शकते असं सुद्धा तज्ज्ञांचं मत आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या हिमालयीन महाभूकंपामुळं भारतातला नेमका कोणता भाग प्रभावित होऊ शकतो? तर भारताच्या एकूण भूभागापैकी 59% भाग या भूकंपामुळं प्रभावित होऊ शकतो. त्यामध्ये सिस्मिक झोन 4 आणि सिस्मिक झोन 5 हे भाग सर्वात जास्त प्रभावित होऊ शकतात आणि त्या भागांना सर्वाधिक धोका आहे. आता काय असतं हे सिस्मिक झोन 4 आणि सिस्मिक झोन 5? तर हे सुद्धा सोप्या भाषेत सांगतो. तज्ज्ञांनी पृथ्वीची वाटणी ही भूकंपाचा सर्वात जास्त धोका असलेल्या आणि सर्वात कमी धोका असलेल्या अशा भागांमध्ये केली आहे.
त्यामुळं वेगवेगळ्या भागांची वाटणी केलेली असल्यामुळं ज्या भागांना सर्वाधिक धोका आहे ते म्हणजे सिस्मिक झोन 5 आणि ज्यांना त्यापेक्षा थोडा कमी धोका आहे ते सिस्मिक झोन 4. तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर हा नकाशा दिसत असेल, तो नकाशा नीट बघा. यामध्ये संपूर्ण नॉर्थ ईस्ट, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरचा काही भाग, उत्तराखंडचा काही भाग, गुजरातचा मोठा भाग हे भाग सिस्मिक झोन 5मध्ये येतात. या भागात भूकंपाचा सर्वाधिक धोका आहे. यापेक्षा भूकंपाचा तुलनेने थोडा कमी धोका असलेला प्रदेश म्हणजे सिस्मिक झोन 4. यामध्ये भारतातला संपूर्ण जम्मू काश्मीर, संपूर्ण लडाख, संपूर्ण उत्तराखंड, संपूर्ण दिल्ली, उत्तर प्रदेशचा काही भाग, बिहारचा बहुतांश भाग, हरियाणा आणि राजस्थानचा काही भाग, यासोबतच महाराष्ट्राचा आणि गुजरातचा सुद्धा काही भाग, हे भागसुद्धा येतात. या सगळ्या भागात हिमालयीन महाप्रचंड भूकंपाचा धोका असू शकतो. कारण ज्या प्रकारे सांगितलं जात आहे की हा भूकंप 8 किंवा त्यापेक्षा जास्त रिश्टर स्केलचा असेल, त्यानुसार या सगळ्या भागाला हा भूकंप प्रभावित करू शकतो. आता महाराष्ट्राला या भूकंपाचा तितकासा धोका नाही आहे, कारण हा भूकंप हा तिबेटियन प्लेटमुळे होणार आहे. त्यामुळं उत्तर भागातल्या बहुतांश भागाला या भूकंपाचा सर्वाधिक धोका आहे. आता ह्या सगळ्या फॅक्ट्स बघितल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की या हिमालयीन महाभूकंपात आपल्याला कमीत कमी नुकसान होण्यासाठी काय खबरदारी घेतली पाहिजे. तर यातल्या बऱ्याच गोष्टी या सरकारी पातळीवर होणं गरजेचं आहे. काय आहेत त्या गोष्टी? तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे भूकंप झाल्यावर नेमकं काय करायचं याचा आपल्या नागरिकांना प्रशिक्षण दिलं पाहिजे. त्यातलं कोणतंच प्रशिक्षण आपल्या नागरिकांना आजपर्यंत दिलं गेलेलं नाही आहे. त्यामुळं भूकंप झाल्यावर नेमकं काय करायचं हेच आपल्या लोकांना समजत नाही. त्यामुळं भूकंप झाल्यावर लोक घाबरतात आणि त्यामुळं जीवितहानी जास्त होते. त्यामुळं भूकंप झाल्यावर नेमकं काय करायचं याबद्दल लोकांना प्रशिक्षित केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरांचं आणि इमारतींचं ऑडिट केलं पाहिजे. म्हणजे किती मोठा भूकंप आला तर आपल्या देशातली घरं आणि इमारती टिकू शकतात याची आकडेवारी या ऑडिटनंतर सरकारला मिळेल. कारण आपल्याकडं घरं बांधताना बऱ्याचदा अर्थक्विक प्रूफ जी घरं असतात ती बांधलीच जात नाही. म्हणजे भूकंप आल्यानंतर हे घर टिकेल की पडेल याचा विचारच आपल्याकडे केला जात नाही. त्यामुळं हे ऑडिट होणं अतिशय गरजेचं आहे. आणि जी घरं भूकंप झाल्यानंतर पडू शकतात ती घरं आधीच पाडून त्या जागी भूकंपात टिकतील अशी घरं बांधली पाहिजेत. म्हणजे हे करणं जरा अवघडच आहे आणि भारतासारख्या देशात करणं तर अतिशय अवघड आहे. पण जर लोकांचा जीव वाचवायचा असला तर हे करणं अतिशय गरजेचं आहे. पण दुर्दैवानं आपलं सरकार या दृष्टीनं काहीच काळजी घेताना दिसत नाही आहे. हे काम करण्याऐवजी आपलं सरकार काय करतंय तर आपलं सरकार मशिदीखाली मंदिरं शोधतंय आणि कबरी उखडून टाकायच्या वल्गना करतंय.
मग आपल्याला लोकांचे जीव गेल्यानंतरच हे सगळं रोखण्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे होतं याची जाणीव होणार आहे का? वेळ निघून गेल्यावर तशी जाणीव होऊन तरी काय उपयोग आहे? आपण वेळेआधी कधी शहाणे होणार आहेत की नाही हा प्रश्नच आहे. आता जर सरकार करत नसेल तर ज्यांना शक्य आहे त्या लोकांनी तरी आपल्या घराचं ऑडिट करून घेतलं पाहिजे, एवढंच मी सांगू शकतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, हा व्हिडिओ तुम्हाला सावध करण्यासाठी होता, त्यामुळं घाबरून जाऊ नका. स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या आणि सावध राहा, एवढंच सांगून थांबतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.